रविराज देशमुख व मित्रपरिवार आयोजित संत तुकडोजी महाराज मोझरी येथे तान्हा बैल पोळा व व बालगोपाळ यांनी तयार केलेल्या बैल व शेतामधील बळीराजाचे दृश्य पाहून शेतकरी कसा राबतो याबद्दल दिलेली माहिती, तसेच तिवसा येथे तान्हा बैलपोळा व वेशभूषा तसेच सजावटचे स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष माननीय रविराज देशमुख, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी व प्रमुख पाहुणे सौ गायत्रीताई रविराज देशमुख, डॉक्टर रुपेश खडसे, विदर्भ अध्यक्ष लहुजी शक्ती सेना पंकज जाधव, जिल्हा अध्यक्ष लहुजी शक्ती सेना अमरावती हे उपस्थित होते. रविराज देशमुख यांनी तान्हा पोळामध्ये सहभागी व प्रथम, द्वितीय, तृतीय, चौथा, पाचवा, सहावा, सातवा पारितोषिक देण्यासाठी ज्यांनी अतिशय सुंदर सजावट वेश वेशभूषा केली व मातीचे बैल बनवले, तसेच बळीराजा संदर्भात केलेली म्हणीची निरीक्षण आयोजन समितीला निरीक्षण समिती सदस्य यांनी निवड केली व रविराज भाऊ देशमुख यांच्यातर्फे सायकल, स्मार्ट वॉच, बॅग, पतंग, पेन, स्टडी टेबल लहान मुलांना देण्यात आले. शेतकरी व लाडक्या बहिणींबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात सर्व गावकरी मंडळी, बालगोपाळ, महिला व शेतकरी कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. रविराज भाऊ देशमुख व मित्रपरिवारतर्फे सर्व सहभागी बालगोपाल, महिला व पुरुष यांना विविध प्रकारचे पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आले व राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली.
तोटागीर महाराज की. तोटागीर महाराजांची संजीवनी समाधी आणि आपल्या तिवशा गावचा.
अमरावती शहरामध्ये मला असं वाटत होतं की आता बैला वगैरे आम्हाला दिसतच नाही आहे, बैल दिसत नाही आणि बैलाचे पोळं दिसत नाही. पण जेव्हा मी आता ग्रामीणमध्ये आलो, मला आनंद वाटला. आणि जपून जर ठेवला असेल हा भारत देश, तर तुमच्या ग्रामीणमुळे हा भारत देश टिकून आहे. तुम्ही आहे म्हणून हा शेतकरी जिवंत आहे. शहरामध्ये नुसतं कं-, मोठ्या मोठ्या कंपन्या उघडतात, परंतु खऱ्या अर्थानं तुम्ही जे काम करता.